किंवा आयुष्यामध्ये मनशांतीनी, हॅपीनेसनी लाईफ जगण्यासाठी काही इम्पॉर्टंट गोष्टी मित्रांनो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे आणि त्याच्यामुळं आपण आपल्या लाईफमध्ये एक पीस ऑफ माइंड आणू शकतो. अदरवाईज आज majority people are living pieces of mind. त्यांच्या माइंडचं पीस ऑफ माइंड नाही राहिलं, त्यांच्या लाईफमध्ये पीसेस ऑफ माइंड झालेले आहेत. तर आपल्याला ते अवॉइड करायचं आहे आणि आपल्याला जर एक माइंड म्हणजे मनशांती मिळवायची आपल्या लाईफमध्ये, तर काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या लाईफमध्ये इन्कल्केट करायच्या आहेत, त्याचे आपल्याला लाईफमध्ये आणायच्या आहेत आणि काही गोष्टींना बाहेर काढायचं. त्याच्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. पहिला नंबरचा जो पॉइंट आहे तो म्हणजे की कोणाचाही बदला घेण्याचा प्रयत्न करू नका. जर कोणी तुम्हाला जर हर्ट केलं असेल, कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास दिला असेल, हर्ट केलं असेल, वाईट बोललं असेल, तुमच्याबरोबर वाईट गोष्टी घडल्या असतील कोणाच्या मुद्दाम ह्याच्यामुळं, तर त्याचे जे परिणाम आहेत, त्याचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत किंवा त्याचे जे ते त्या माणसाला त्याच्या लाईफमध्ये बरोबर टाइम आला की त्याचे त्याला परिणाम भुगतावे लागणार आहेत. तुम्ही तुमच्या आपल्या रस्त्यावरती फोकस करा. Focus on your path, don't focus on त्याच्या लाईफमध्ये बदला घ्यायचा किंवा त्याचं कसं नुकसान होईल किंवा त्याने जर मला असं केलं तर मी पण त्याला तसं करणार. Don't do it. आपला आपला जो लाईफचा फोकस आहे ना त्याच्यावरती, आपल्या पाथवरती फोकस करा. त्याच्या टायमिंगनुसार बरोबर गोष्टी घडतील आणि त्याला जे त्याचे कर्माची फळ आहेत ती त्याला मिळतील. पण आपण ते गोष्ट आपल्या हातात घ्यायला नको. Just focus on our happiness, our peace of mind, our family, our future. आणि ती गोष्ट देवावर सोडून द्या. I hope की तुम्हाला हा माझा पॉइंट आवडला, कारण की बऱ्याच वेळा आपण त्या निगेटिव्ह त्याची थिंकिंग आपण निगेटिव्ह करतोय आणि आपलं आपण आपलं माइंड, आपलं तो माणूस शांत झोपलेला आहे त्याच्या घरामध्ये, पण आपल्या माइंडमध्ये चालू आहे ह्या सगळ्या गोष्टी खलबत आणि आपण डिस्टर्ब राहतो कंटिन्युअसली आणि he is happy there. तर त्याचा जो टाइम येईल त्यावेळेस तो काळजी आहे, त्याला काळजी आहे, तो त्याच्या हिशोबाने टायमिंगनुसार गोष्टी घडवाल बरोबर. तर don't give your energy here, give your entire energy, your peace of mind, your energy to here. आपल्या लाईफला चांगलं बनवण्यासाठी, आपल्या फॅमिलीच्या लाईफला चांगलं बनवण्यासाठी. इनफॅक्ट माझं 2 तासाचं वेबिनार असतं ज्याच्यामध्ये आपण overthinking किंवा एन्झायटी किंवा आपण ह्या गोष्टींपासून आपल्याला जे देवाने दिलेलं गॉड गिवन जे माइंड आहे ते इतकं पॉवरफुल आहे, त्याची जी पॉवर जर आपण समजून घेऊ शकलो तर आपण आपल्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टींना अट्रॅक्ट करू शकतो. तर ते कसं करायचं, त्या गोष्टींची आपले पॉवर समजून घेण्यासाठी मी एक, कारण की आपल्याला असं वाटतं की माझं लाईफ ट्रान्सफॉर्म करायचंय, मला माझं लाईफ बदलायचंय, बट त्याच्यासाठी स्वतःला ट्रान्सफॉर्म करावं लागेल. सुरुवात स्वतःपासून होईल. आपल्याला जर आपली दुनिया, आजूबाजूची दुनिया बदलायची असेल तर पहिलं स्वतःला बदलावं लागेल, तर दुनिया ऑटोमॅटिकली चेंज व्हायला सुरुवात होईल. तर ते वर्कशॉपचं जे लिंक आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिलीच लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप join करू शकता. वेबिनारचे सगळे डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये मिळतील. तर तुम्ही त्या लिंकला जरूर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप join करा. बऱ्याच वेळा लोक आपल्याला मुद्दाम जाणीवपूर्वक हर्ट करतात आणि आपल्याला खूप वाईट वाटतं. We feel really sad. आपल्याला खूप वाईट वाटतं आणि पण त्या गोष्टीला कॅरी करून किंवा ती गोष्ट पकडून आपल्याला जास्त त्रास होणार आहे. त्याच्यापेक्षा जस्ट स्माइल अँड त्या गोष्टीला सोडून द्या. फॉरगिव्ह अँड फॉरगेट म्हणून टाका. असं मी तुम्हाला म्हटलं, देव त्याच्या हिशोबाने त्याच्या टायमिंग प्रमाणे सगळ्या गोष्टी सेटल करत असतो. त्यामुळं ते टॅली इथंच होतं. पण आपण त्या गोष्टींना आपल्या माइंडमध्ये ठेवून, जसं एखादी बॉटल आपण जर हातात पकडली, थोडं 2 मिनिटं पकडली तर काय नाही होणार, पण 2 तास पकडली तर आपलाच हात दुखणार आहे. 2 महिने पकडली तर आपला हात संपूनच जाणार आहे, 2 दिवस जरी पकडली तरी. तसंच आहे, ती गोष्ट आपल्या माइंडमध्ये आपण कशाला ठेवायची, कारण की त्यातनी आपल्याला त्रास होणार आहे. त्यामुळे don't let it happen. त्या गोष्टींना होऊन देऊ नका. You move on. तुम्ही पुढे चालत राहा. Smile to that person आणि त्याला जस्ट फॉरगिव्ह. देवाला म्हणा की फॉरगिव्ह अँड फॉरगेट it. मी त्या गोष्टीला विसरून पण गेलो. त्याच्या अदरवाईज आपलंच नुकसान होणार आहे, आपलाच पीस ऑफ माइंड आणि आपलीच मनशांती खराब होणार आहे. बरेचसे लोक आपल्यावरती जळत असतात, आपल्यावरती जेलस असतात आणि आपल्याला त्याचा राग येतो. आपल्याला असं वाटतं म्हणजे की जेलसी त्यांची दिसत असते आपल्याला, पण ऍक्च्युली ती गोष्ट आनंदी होण्याची गोष्ट आहे, because you are doing something very right. तुम्ही काहीतरी अशी गोष्ट आहे की जी खूप चांगली करताय. That is why people are jealous of you. त्यामुळे त्याच्याने उलट वाईट वाटून घेण्याचं काम नाहीये. It is a sign की you are doing something great. तुमच्या तुमच्या लाईफमध्ये तुम्ही काहीतरी चांगलं करतायत आणि म्हणून लोक तुम्हाला जेलस होत आहेत. तर don't be nervous about it. तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका. उलट बी थँकफुल टू गॉड की माझ्या हातून काहीतरी चांगलं घडतंय. उलट खूप खूप वेळा आपण आपली मनशांती गमावून बसतो. आपला जो इंटरनल हॅपीनेस आहे, पीस आहे, गमावून बसतो because we compare our life with other people. दुसऱ्यांचे रील्स बघून, त्यांची लाईफस्टाईल बघून, त्यांचे गाड्या बघून किंवा त्यांचे ट्रॅव्हलचे फोटो बघून किंवा त्यांचे फॅमिली फोटोज बघून, शूट्स बघून किंवा लग्नाचे, वेडिंगचे, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण किंवा त्यांनी काय गिफ्ट घेतले, त्यांचा आयफोन बघून, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण आपल्या लाईफमध्ये खूप कमी महसूस करतो. खूप आपल्याला असं वाटतं की माझं लाईफमध्ये मी खूप मागं आहे. पण हे लक्षात ठेवा की don't give up, your time will come. तुमचा पण टाइम येईल. Don't give up, म्हणजे don't give up, don't quit.
असं हे नका करू की बाबा संपलोय आता, मी खलास झालोय किंवा माझ्या लाईफमध्ये काय राहिले आता. No, think positive. बऱ्याच वेळा आपण खूप ओव्हर थिंक करतो, दुसऱ्यांच्या लाईफबद्दल खूप विचार करत राहतो आणि त्याच्याने आपल्या लाईफ मिझरेबल बनून जातं, त्याच्याने आपलं लाईफ खूप खराब होऊन जातं. overthinking हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. खूप ओव्हर थिंक करत असतो आपल्याला. ऍक्च्युली खूप आपण ऍक्शन घ्यायला पाहिजे, तर आपण overthinking करणार नाही. फायनली मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय की आपली जर्नी संपलेली नाही. आपलं जे Mindset, आपल्याला जे हॅपीनेस किंवा मनशांती आहे ती मिळते आपण ऍक्शन्स करत राहिलो तर. Action changes things. आपण जर ऍक्शन करत राहिलो, आपलं काम करत राहिलो, आपण आपलं प्रामाणिकपणे आपलं कर्म करत राहिलो तर त्याचे फळ आपल्याला जरूर मिळणार आहेत. त्यामुळं आपण जर पॉइझनस जर गोष्टी आपल्या जर जमिनीत पेरल्या तर पॉइझनस आपल्याला फ्रुट्स मिळणार आहेत. आणि जर चांगले थॉट्स आणि चांगले जर आपण आपली ऍक्शन्स पेरली तर आपल्याला त्याचे रिटर्न पण तसेच मिळणार आहेत. इनफॅक्ट ते अबंडंट मिळणार आहेत, खूप मोठ्या प्रमाणावरती मिळणार आहेत. Law of sowing and reaping आपण त्याला म्हणतो. जे पेराल तेच उगवणार आहे. त्यामुळं दुसऱ्या लोकांच्या लाईफशी आपलं लाईफ कम्पेअर करून किंवा त्याच्या लाईफ त्याच्या हातात आपल्या लाईफचा कंट्रोल देऊन आपली मनशांती खराब करण्यापेक्षा आपल्या लाईफचा कंट्रोल आपल्या हातात ठेवा. Don't compare your life with somebody else's life. तुमच्या लाईफला दुसऱ्यांच्या लाईफशी कम्पेअर करू नका. You are unique, your time is coming, better days are ahead. सुंदर दिवस हे पुढे आहेत आपल्या. बऱ्याचशा लोकांना वाटतं की मागचे दिवस खूप सुंदर होते. नाही, पुढचे दिवस सुंदर आहेत आणि they are coming. Just believe in yourself. तुमच्या स्वतःवरती विश्वास ठेवा, have faith. आणि मी जसं एक इन्स्पायर, आपल्याला स्वतःला खूप वेळा असे एक इन्स्पिरेशनची, मोटिवेशनची गरज असती. आपल्याला ह्या गोष्टींमधून आपल्याला बाहेर पडायचंय. तर तशी मी कम्युनिटी बनवतोय. माझ्या ह्या वर्कशॉपमध्ये, वेबिनारमध्ये मी डिटेल्स तुम्हाला सांगेल, तर जरूर तुम्ही वेबिनार अटेंड करा. त्याच्यातून तुम्हाला खूप सारी माहिती मिळेल. कम्प्लिटली फ्री वेबिनार आहे. You are free to join the webinar. Link तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळेल मित्रांनो. I hope की तुम्हाला या व्हिडिओमधून काही व्हॅल्युएबल इनपुट्स मिळाले. Just have faith in yourself. हार मानू नका. आपले सुंदर दिवस, चांगले दिवस पुढं आहेत. आपण आपली मनशांती, आपला हॅपीनेस आपल्या हातात आहे. आपण ते डिझाईन करू शकतो. It is by design. आपण ते डिझाईन करू शकतो आपलं life by changing our thinking, by changing our thought process. आणि त्याच्याबद्दल मी माझ्या वेबिनारमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर see you in the webinar किंवा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी व व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज मी बनवत असतो मित्रांनो. Thank you so much. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओतून काय आवडलं मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, मी जरूर त्याला रिप्लाय करेल. Thank you so much.